काही दिवसांपूर्वी आपले वीर जवान शहीद झाले अंशुमन सिंग आणि त्यांच्या मरणार्थ त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या आईला काहीतरी ते पुरस्कार देण्यात आला राष्ट्रपतींच्या हस्ते. आणि त्या सगळ्या लाईव्ह गोष्टींमध्ये मला एक कॉमेंट्स दिसली, म्हणजे अनेक सोशल मीडियावरती हा सगळा स्क्रीनशॉट जो तुम्ही पाहताय ना तो सगळीकडे व्हायरल होतोय. हा भडवा त्या सगळ्या त्या व्हिडिओच्या खाली असल्या घाणेरड्या कमेंट करतोय. हे कोण आहेत? हे मुस्लिम लोक आहेत. यांना आपल्या जवानांविषयी, त्यांच्या परिवाराविषयी, त्यांच्या सगळ्या गोष्टींवरती काय त्यांना वाटतं तर त्यांना हे वाटतं. चला तुम्ही आम्हाला बोलता ना की धर्माविषयी या विशिष्ट लोकांविषयीच का बोलता, कारण यांची विचारसरणी तसली आहे, ह्या अवलादी तसल्या आहेत, यांची लायकी ही आहे, म्हणून यांच्याविषयी बोलावं लागतं. आणि ही सुधारणारी लोकं नाही आहेत. नाही यांना देशाविषयी आपल्या काही पडलं नाही, इथल्या मातीविषयी काही पडलं नाही. ही सगळी लोकं बाहेरून आलेली या देशामध्ये इथं आली, इथं राहिली, आता त्यांची पाळंमुळं त्यांनी खोदून ठेवलेत, इथनं हे हलणारं नाहीत म्हणजे नाहीत. पण यांच्यावरती कठोर कारवाया केल्या पाहिजेत, त्याशिवाय ही सगळी लोकं सुधारणार नाहीत. यांना जर आपण घाबरत राहिलो ना, यांना जर इथली शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा जर घाबरत राहिली ना, ही सगळी लोकं बेफाक होऊन या सगळ्या गोष्टी करणार. यांना भीती नाही, यांना आपल्यासारखं विचार करतात काय माझा परिवार आहे, माझं घर आहे, मग असं केलं तर मला अटक होईल आणि मग पुढं काय होईल. नाही नाही नाही, हे त्यांच्या धर्मासाठी काहीही करू शकतात, कारण त्यांच्या धर्मात त्या गोष्टी शिकवल्याच जातात. त्याच्यामुळे असल्या घाणेरड्या देशद्रोही लोकांविषयी वरती ना मला असं वाटतंय समाजाने, देशाने, तिथल्या सरकारने कायमस्वरूपी बंदी घातली पाहिजे. यांना साल्यांना देशातून पहिलं हाकलून दिलं पाहिजे.